राहिलो. मी म्हणले आईला कमाले होय बाबाची. अरे ओरिजिनल करतो जे करत. हा हे कोणी एक उभा राहिला, हे बी बाबा होता उपाशीच मारला मी उपाशी. हे बी एक पत्रकार यांना काय 2-3 टाइम हाणायची सवय आहे आणि 2-3 बायच्यात जायची सवय. लटकलेलं माझ्यामुळं ते आपण गाडी उभा करीत नाहीत मध्ये काहीच नाही, जेवायला मिळाला आणि याला नाही ते म्हणले आली उगाच याच्या लफड्यात गुतलो आपण आपल्या. कारण मी निष्ठेनं करतो, बेगडेपणा नाही करत. मला हे सरकारला सांगायचं, मराठ्यांच्या पोराशी वाईट वागू नका. मुंबईत काही करणार नाहीत ते. देवबाप्पाच्या दर्शनाला जाते, परत आझाद मैदानाला बसते, येते पुन्हा येते, काय करणार नाहीत ते. तुम्ही त्यांना चिडी घालू नका, ते काय करणार नाहीत. लय गरीबाचे लेकर आहेत, लय मोठं दुःख आणि वेदना घेऊन इथं आले ते. ते मराठ्याच्या पोरं माज आणि मस्ती घेऊन नाही आले इकडं. लय हाल आहेत हो आमच्या लेकराचे मुख्यमंत्री. आम्हाला माहिती आहे आमच्या लेकराचे किती हाल आहेत, किती कमरं मोडलेत आमच्या आईबापांचे कष्ट करू करू. लय अवघड आहे. तुम्ही ते जाण ठेवा, ते माज घेऊन नाही आले इकडे, माजलेले नाही आहेत, वेदना घेऊन आलेत. आणि तुम्ही वेदनेवर लक्ष द्यायनात, आमच्या डोळ्याचं पाणी पुसिनात म्हणून त्यांना राग येतोय. बरं तुम्ही लवकर नका का पुसिनात, मी उपोषण करून करून मेल्यावर मग द्या, हरकत नाही, काय अडचण नाही माझी, मी बलिदान द्यायला तयारच झालेलो आहे. पण तुम्ही त्यांना इथं दुकानं बंद करायला लावू नका. नसता तुमच्या बी maharashtra त सभा असले की तुम पुढं तसंच होणार आहे मग. हो खरं सांगतो, आपण काय लपून ठेवत नसतो. आमचे पोरं आले म्हणून तुम्ही ते टपऱ्या बंद करणार, हॉटेल बंद करणार, सगळं पाण्याचं बंद करणार. आम्ही पण तुमच्या तिकडे सभा असल्या की तुमचं जे दैत्य झाले ते पाईपलाईन आमच्या गावातून गेले असले तर आम्ही तिचं पाणी त्या दिवशी पुरता बंद करणार. तुमच्या रेस्ट हाऊसलाच गेलं असलं पाणी तर आम्ही ते बंद करणार, आमच्या रानातून गेलेलं असलं तर. कारण तुम्ही आम्हाला मुंबईत पिऊन दिलं नाही आणि आपण बोलतो ते करतो. तुमच्या आमदार मंत्र्याच्या जर आमच्या तिथून पाईपलाईन गेले असले तर आम्ही त्या बंद करणार, कारण तुम्ही आमचे लेकरं इथं उपाशी मारायला लागले तर जशाला तसं होणार. तुम्ही नाही सापडत आम्हाला, तुम्ही नाही सापडत आम्हाला तर तुमचे लोक सापडतील. कारण तुम्ही माझ्या सगळ्या सोयऱ्याला त्रास द्यायलात ना. इथं आलेला मराठा सगळा आमचा पाहुणा आहे, सगळं आमचे सगळे सोयरे आहेत, तुमचे सगळे सोयरे असतील ना maharashtra त, त्यांचे हेच हरपड होणार मग. हो जशाला तसं होणार, ध्यानात ठेवा मुख्यमंत्री, जशाला तसं होणार मग. मग हे गरीबाचे लोक राहिले तर तुम्ही त्रास देताय. आणखीन बदला बुद्धी, हे माझं म्हणणं आहे. आणखीन तुमच्या बुद्धीत बदल करा, आम्हाला काय नको. आणि मराठ्यांच्या पोराला सांगतो रे बाबा, कुठे जरी इकडे तिकडे गेले तरी शांतता हे शब्द आणि संयम ध्यानात ठेवा सगळेजण. कुणीही वाईट पाऊल उचलायचं नाही. आपण आपल्या गाड्या दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा. इथं जर नाही खायला मिळालं तर तुम्हाला रेल्वेनं तुमच्या गाडीपर्यंत जाता येईल, जेवण करता येईल, पुन्हा रेल्वेनं तुम्हाला माघारी पण येता येईल, किंवा इथं जर पाऊस असला तुम्हाला तुमच्या गाडीत तिथंच झोपता येईल. म्हणून अगोदर गाड्या ठरवून दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा, हे कोणी शब्द विसरू नका. परत गोंधळ होतो, गाडी सापडणार गाडी कुठे. त्याच्यापेक्षा मैदानावरती सरकारची जबाबदारी आहे, तिथं ते संरक्षण ठेवतील. तुम्ही एकदा तिथं गाडी लावली की तुम्ही टेन्शन मुक्त झाले, मग तुम्हाला मैदानावर येता येईल, आझाद मैदानाला पुन्हा तिकडे जाता येईल, येईल ध्यानात ठेवा. आणि आणखीन एक सांगतो, तिकडे चेंबूरला कोणी रस्ता काय जर थांबून ठेवलेला असला किंवा गाड्या लावलेल्या जर असल्या तर त्या बांधवांना सांगतो, त्या चेंबूर आणि त्या पट्ट्यातल्या गाड्या काढा, तिकडून असे निरोप देत. तिथून मागचा सगळा भाग गाड्याने, आपल्या वाहनाने, ट्रकाने पॅक झालाय. कारण काल 28ला निघलेले लोक ते आणि 29ला दिवसभर निघलेले लोक जाम, आपल्याच लोकांमुळे आपलेच लोक जाम झाले. त्यामुळं गाड्या जर कोणी मत असलं चेंबूरच्या मैदानावर लावा तर चेंबूरच्या मैदानावर लावा, वाशीच्या मैदानावर लावा मत असले तर वाशीच्या मैदानावर लावा. ते जर इथं कुठं मुंबईत असले मैदानात तिथं लावा म्हणले तिथं लावा. मला वाटतं सरकारच्या वतीनं एक पार्किंगची जागा घोषित केली पाहिजे. कोणत्या कोणत्या मैदान आहेत काय म्हणजे त्या पोराच्या ध्यानात येईल. तुम्ही तोंडी सांगा ना, पोराला मेळ लागा ना कुठे. तुम्ही पार्किंगचा एक पोलीस बांधवांनी आणि सरकारने तुमच्या पार्किंगचा एक मॅप टाका. ये ये मैदान या या ठिकाणी येत, या या विभागात येत, या वस्तूपासून इतक्या अंतरावर आहेत, रेल्वेपासून इतक्या अंतरावर आहेत, किंवा अनेक कुठं असेल एखाद्या मार्केटचं मोठं नाव तिथून इतक्या अंतरावर आहे. तुम्ही एक मॅप टाका, म्हणजे पोराला मेळ लागन गाडी आपण लावायची कुठं नेऊ. ते नुसतंच मैदान तुम्ही सांगितले आणि भरलेले मैदान त्याचं टाकू नका. जे मैदान तुम्ही देणार आहेत, कारण आणखीन मंगळवार बुधवारच्या नंतर खूप लोक निघणार आहेत, सरकारने नाही ऐकलं तर तुम्ही नुसत्या मुदत वाढ देऊन उपयोग नाही एक एक दिवसाची. तुम्ही जर मागणीच्या अंमलबजावणीला वेळ लावत गेले तसे तसे मराठी मुंबईकडे येणार आहेत. म्हणजे मी तुम्हाला खोटं सांगत नाही, आत्ताभूत मी सरकारला कधी खोटं सांगितलं नाही आणि माझा स्वभाव सगळ्याला माहिती आहे, मी खोटं शक्यतो सांगत नाही. तुम्ही जसा जसा याला विलंब लावणार आहे तसे तसे महाराष्ट्रात लोक कामं सोडत सोडत मुंबईकडे निघणार आहेत. तुम्हाला आता एवढे हे आणखीन पहिला टप्पा पण नाही, असे 7-8 टप्पे आहेत याच आंदोलनाचे. हे पहिला पण नाहीये, कारण आम्हाला माहित होतं आम्हाला त्रास देणार आहेत मुंबईला, म्हणून आधी आम्ही थोडे थोडे आलो. तुम्हाला आणखी पुढं पुढं दिसत, तुमची इच्छा पुरी होईल मुख्यमंत्र्याची, तुमची इच्छा पुरी होणार.
तुम्हाला कापऱ्या कोपऱ्यात मराठे दिसणार, त्याचं टेन्शन घेऊ नका. maharashtra त सुद्धा कापऱ्या कोपऱ्यात दिसणार, त्याचं पण टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जे अपेक्षित आहे ते होणार, पण आरक्षण आम्ही घेणार आहे. फक्त आम्ही लोकशाहीचा, कायद्याचा आणि शांततेचा मार्ग सोडणार नाही. तुम्ही मला जेलात टाका, मी जेलात जाणार, मी जेलात उपोषण करणार, पण सोडणार नाही. तुम्ही गोळ्या घातल्या तरी मी गोळ्या झेलणार आहे. तुमची जी तयारी असेल त्याला सामोरं जायची माझी तयारी. पण मी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटत नाही. आणि मागण्या तुम्हाला माहिती आहे म्हणून मागण्या सांगत नाही. फक्त शेवटचं एक सांगतो, चेंबूरकडं तिकडं ज्या बांधवांनी रोडवरती आहेत त्यांनी पार्किंगला गाड्या लावा आणि शांततेत आझाद मैदानला या. पुन्हा आपले पोरं जे जेवले नसते, ज्याला जेवायला मिळालं नाही ते पोरं हो आपल्या गाड्याकडे जा, तिथं स्वयंपाक करा, जेवण करा. एका दिवस आपल्याला जेवायला सुद्धा मुंबईतल्या जे मराठा बांधव आहेत त्यांना सरकार आणू देत नसेल, त्यांच्यावर दबाव असेल, म्हणून जर इथल्या बांधवांनी आपल्याला आणून नाही दिलं जेवायला मराठ्याच्या मुंबई, पूर्ण मुंबई म्हणतो महानगरातले, नाराज होण्यापेक्षा आपल्या गाड्याकडे जा, आपलं दोन टायमाला जेवायला करी जा, आपलं खा आणि गाडीतच झोपा, सकाळी पुन्हा ये जा करता येईल. फक्त टेन्शन नाही घ्यायचं, दम्मा आणि संयमाने सगळ्या गोष्टी हाताळा आणि चेंबूरचा तो मार्ग सगळे पार्किंग लावून टाका. शांत बसा, प्रेस सुरू आहे. अरे अरे प्रेस चालू आहे, शांत बसा ना, प्रेस चालू आहे, शांत बसा.
आपण पाहतोय सकाळी
आता आम्ही काय संवाद करू, त्यांना कळत नाही.
7:30 व्हायला आलेत आणि निर्णायक भूमिकेमध्ये आहेत.
आमचं काम थोडं आहे संवाद सरकारशी करायचं. त्यांना मराठीची गरज असली ती येते, नसल आम्ही संघर्ष सोडायला तयार नाहीत ना. त्यांना मराठीचं वाटोळं करायचं असेल, त्यांना मराठ्याला आरक्षण द्यायचं नसेल, मराठी त्यांना संपवायचे असतील, त्यांच्या इच्छा वेगळ्या वेगळ्या आहेत मराठ्यांविषयी. त्यांना मराठा पूर्ण संपवायचा आहे, मराठ्याचे लेकरं बाळ त्यांना मोठे होऊ द्यायचे नाही आहेत. त्यांना यार कशाला वरून येतात रे, ते का जागा आहे की याची? तू आग याच म्हणून तो पोषणला बसलो, तू चढ वरून आणि हे इकडे तिकडे, मी आग याच आहे, तू खाली टेक तिथं. सरकारला मराठा समाजाचा वाटोळाच करायचा आहे म्हणून तर ते येत जात नाही. येतील नाही येतील त्या देणं घेणं नाही. तुम्हीच म्हणले परवानगी मिळाली,
मुंबईमध्ये परत
आम्हाला परवानगी देणारच नाही.